नमस्कार मित्रांनो, नमस्कार. <laughs> कसे आहात? तर मागचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला, त्यावेळी पण मी चहाच पित होतो आणि आजही मी चहाच पितो आहे. तारीख आहे वीस. आज अवश्य मतदानाला जावं, त्यांनी मतदान करावं, आपलं कर्तव्य बजावं, म्हणजे काय बदलापूरचं भलं होईल. तर मागच्या व्हिडिओ चहा पिताना एकजण एकाची कॉमेंट्स होती मला की अरे काय वैद्य, अरे तू काय चहाच पितोस का आणखी काय काय? त्यावेळी बघा मी चहाच पितोय हा. आणि ते ना ते काल झालं, ते काल माझ्या एका मित्राने मला पार्टीला बोलवलं आणि आणि गाणी वगैरे ह्याच्यामधला परत शेवटी अरे माझ्या मागल्या राजकारणाचा विषय झाला. तेव्हा पण मी आजच्या दिवसाचा वीस तारखेच्या दिवशी मतदानाचा विषय झाला म्हणून मला व्हिडिओ कर असं वाटतं. आणि सगळं झालं. त्यात एक मित्र मला काय म्हणाला माहिती आहे, आता उद्या जे वीस तारखेला जे मतदान आहे तर आणि नंतर एकवीसला निकाल लागतील सगळ्यांचे, निकाल निकाल लागतील काही जणांचे निकाल लागतील, सगळ्यांचे जो निकाल तर काही जणांचे लागणार आहे, तर निकाल लागणार आहे. तेव्हा तो मला सांगत होता की त्याचं असं मत आहे की एकाच कुठल्या तरी पार्टीला बहुमत मिळणार आहे आणि बाकीच्या पक्षांना काय ते जे पार्टी आहेत त्यांना जास्त नाही, त्यांचे सात आठ जणं येतील आणि त्या पक्षाला बहुमत मिळेल, त्यांचाच नगराध्यक्ष पण होईल, काय विचारू नका. मग आमचं झालं भांडण. म्हटलं असं होणार नाही, छे असं कसं शक्य? तो म्हणतो बघ होईलच. मी म्हटलं नाही, नाही म्हणजे नाही. तो म्हणतो हो. शेवटी कंटाळलो, साडेबारा एक वाजता घरी आलो. घरी आणून बिछाण्यावर मी कालच्या रात्री मी म्हणत होतो झोपलो मस्तपैकी. आणि आजचा दिवस वीस तारीख उजाडला. त्याच्यासाठीच मी तुम्हाला व्हिडिओ करतो. तर कालच्या रात्री म्हणजे आजच्या पहाटे सकाळ सकाळी अहो मला एक स्वप्न पडलं. तर स्वप्नात काय तो मित्र बोलला तेच झालं. कमाल आहे. जे आता नवीन नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले ना, स्वप्नात अरे काय विचारू नका, बदलापूर काय एकदम आता ह्या सव्वीस ते अगदी आता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत या तीन चार वर्षात काय बदलापूर झाला आहे, काय रस्ते झालेले आहेत, वा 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 वा, एकदम मक्खन मस्त रस्ते, कुठेही अस्वच्छता रस्त्यावर नाही, गटारीचं पाणी रस्त्यावर नाही, कचऱ्याचे ढीग रस्त्यावर नाहीत, कुठेच काही नाही. वा काय स्वप्न, सगळं सुंदर सुंदर बदलापूर दिस स्वच्छ आणि सुंदर बदलापूर दिसायला लागलं. आणि बघतो ट्रॅफिक, अहो ते स्टेशनला जात होतो मी, स्टेशनला ट्रॅफिक नाही काही नाही. त्या स्टेशनपर्यंत गेलो होतो, तिथे पार्किंगची व्यवस्था, सॅटीसचं काम चालू झालेलं आहे आणि तिकडे ते दोन फ्लायओव्हर झालेत आणखी. हो अरे काय म्हणजे खरोखर म्हणजे अगदी काय बदलापूर अगदी अक्षर हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये पण गेलो मी तिथे बघायला. हॉस्पिटल पण काय अक्षरशः सुधारलेली हॉस्पिटल बघितली मी. आणखी एक हॉस्पिटल होतं आहे तिकडे ग्रामीण तिकडे आहे, पण इथे म नगरपा परिषदेचं पण हॉस्पिटल, ते पण अद्ययावत हॉस्पिटल एकदम अक्षरशः, म्हणजे काय विचारू नका, सुंदर. X-ray, scanning centre, doctor, nurses, अरे सगळं कसं व्यवस्थित. परत पुढे आणखी बाकी शाळांना पण मी जरा बाहेर शाळांना पण भेट देऊन आलो. शाळा पण नगर परिषदेच्या शाळा पण काय शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांची संख्या या अशा ह्याच्यामुळे या चार पाच वर्षात वाढली हो. आहे पाणी चोवीस तास पाणी नाही शक्य नाही ते, पण आता एवढा निधी विधी मिळतोय म्हणतात ते, तो चोवीस तास पाणी यायला काही हरकत नाही. पण पाणी मात्र मुबलक आता प्रत्येक मोठ्या मोठ्या इमारती झाल्यात ना, सगळ्यांना भरपूर पाणी मिळतं आहे. सगळे आनंदी अगदी गुणा गोविंदाने नाचतायत. कुठे वादिवाद दहशत वगैरे कुठेच काही नाही. काय कमाल आहे हे जे नगरसेवक आलेत त्यांनी काय काम केलं आहे या पाच वर्षात खरंच. शाळा सुधारल्या आहेत, हॉस्पिटलं सुधारली आहेत. तिकडे हायवेला एक मोठं गार्डन होतं म्हणे, काहीतरी चालू झालंच म्हणजे ते गार्डन आहे, त्याच्या बाजूला एक काहीतरी तिकडे नाट्य मंदिर उभारलं आहे. <laughs> प्रशांत दामलेचं नाटक आहे, मग मी नक्की बघणार आहे काय नाही काय. खरंच म्हणजे मला तर ना असं वाटायला लागलं ना की बदलापूर आता हां एकदम इतकं सुधारलं ना की मी आता बदलापूर सोडणार नाही, खरंच सांगतो. इतकं सुधारलं आहे माझ्या स्वप्नातलं बदलापूर आहे. तर असं बदलापूर होईल का हो? होईल होईल. माझी देवाजवळ प्रार्थना आहे की बदलापूर सुधारून दे, असंच सुधारून दे, यांना चांगली सद्बुद्धी देव आणि असंच बदलापूर हो, माझं स्वप्न खरं ठरो. चला येतो, चहा पितोय, येऊ, बाय.